फोटो काढतोय सोयाबीनचा?
नाही नाही, व्हिडिओ.
हा हा.
माझी व्हिडिओ बनवते.
तुझी वय, मी म्हणते सोयाबीनची.
नाही नाही, माझी माझी.
वाटत.
काय
ऊन असल्यावर चांगला निघतो ना.
काय असलं?
ऊन ऊन.
हो,
आता कुठं ऊन आहे आता दिवस अं, त्यात दिसतंय का?
तरी दिसतंय ह्याच्यात चांगलं. एकदा तुमचं या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय रानात आणि आजीला घेऊन चाललोय मी आता रानात. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. तर म्हणजे आता गाडी बिडी खाली काढून घेतली, आता आम्ही चाललोय रानात. तिकडे बघा डाव पडलाय. चला मग आपण रानाकडे निघूया. तर मित्रांनो आत्ता बघा आम्ही आलोय रानामध्ये, पोचलोय म्हणजे आता रस्त्यावर आहे. आता इकडून थोडंसं पुढे गेलं का नाही त्या साईडला तिकडं चार पाच वावलं पर चार पाच वावरं पलटली ना की आपलं वावर येते. तर चला आता तुम्हाला मी आमचं वावर पण दाखवतो आणि थोडंसं बघायला आलोय, काम पण करून येतोय. तर मित्रांनो म्हणजे मंडळींनो, आता आपला हा व्लॉग मी नवीन नवीन शिकतोय, त्याच्यामुळे जर काय चुकत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता की माझ्याकडून काय चुकतंय आणि मला काय सुधारण्याची गरज आहे ना ते पण तुम्ही सांगू शकता मला. तर आता आम्ही आलोय बघा रानात, पोचलोयच. हे बघा, तर आम्ही लावले वावरात सोयाबीनाचं पीक. काय
फोटो काढतोय सोयाबीनचा?
नाही नाही, व्हिडिओ, माझी व्हिडिओ बनवते.
हा हा. तुझी वय, मी म्हणते सोयाबीनची.
नाही नाही, माझी माझी.
वाटत.
तर मित्रांनो हे बघा, हे आपलं वावर आहे, आहे का नाही एकदम खतरनाक. मागून दाखवलं हे बघा. तर आपण केले वावरामध्ये सोयाबीनाचं पीक. थोडीशी जरा कीड लागली का दिसते याला, याची पानं बघा तुम्ही किडलेत आहे का नाही, त्याला थोडीशी कीड लागली असं मला वाटते.
चांगला निघतो ना.
मी विचारतो आजीला. हा बाई एक मिनिट. काय
ऊन असल्यावर चांगला निघतो ना.
काय असलं?
ऊन ऊन.
हो,
आता कुठं ऊन आहे आता दिवस अं, त्यात दिसतंय का?
तरी दिसतंय ह्याच्यात चांगलं. हो चालतंय. चला तर विचारू आजीला आपण, कीड लागली का काय. आजी होय ग, ही काय कीड लागली होय ही?
हम्म.
हा होय, सांगत कीड लागली म्हणून थोडीशी.
आजी नाही काय बोलत. आजीला मी विचारलं, ती म्हणती त्याला थोडीशी कीड लागली, त्याच्यामुळे पानं जरा अशी कुरताडल्यागत झालेत. म्हणजे आता आजी आमची बसली इथं अं, गावात काढत वावरातलं. तर चला आपण तोपर्यंत खालच्या साईडने तिकडूनच्या साईडने फिरून येऊयाच. तुम्हाला पण दाखवतो त्या साईडला काय काय आहे ते. ते मी आता आलो वावराच्या खालच्या साईडला. मगाशी आपण तिकडं होतो बघा त्या साईडला, आता आपण आलो इकडं. आणि इकडे आहे वडा. वडा म्हणजे तर तुम्हाला माहितच असेल की वड्याला पाणी पण आहे बघा तुम्ही. तर खाली जायला रस्ता नाही हो, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं खाली जाऊन. तर अं, थांबा एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो, पाणी दाखवतो वड्याचं, एक मिनिट हा. आणि म्हणजे आपलं आहे ना इन्स्टाला पण पेज आहे मिस्टर संकेत जाधव ब्लॉग्स म्हणून, त्याला पण जाऊन फॉलो करा, कारण की त्याच्यावरती मी रोज मिनी ब्लॉग टाकतो. मला मी पाणी दाखवतो आता, जाऊया खाली आपण पाणी दाखवायला. पाय घसरते तिथं. ते बघा पाणी दिसतंय का? तर असं वाड्याला आहे ना पाणी कायम चालू असतं. आणि पावसाळ्यात वाडा वाडा माझी इथं उभा राहिलोय ना मी, तितक्या वाडा भरतो. चला आता माघारी जाऊ आपण. आलो वरती आता. ओके मंडळी, मी माझ्या मित्रांबरोबर ती ना एकदा पार्टी केली होती डोंगरावर. मला डोंगर पहिला दाखवतो, मग पुढचं सांगतो. तर हा बघा तो डोंगर. या डोंगरावर मी माझ्या मित्रांबरोबर ती पार्टी केली होती. आणि तिथं वरती जो तुम्हाला पॉईंट दिसतोय का तिथे एकदम शेंड्याला, तिथपर्यंत आम्ही वरती चढलो होतो. आजीचं काम काय संपणार नाही लवकर, मग तोपर्यंत आपण जरा वेळेस बसू साईडला जाऊन, तिकडे त्या झाडाखाली जाऊन बसतो व्हायच. चला तर मित्रांनो, आता आजीचं होसपर्यंत मला इथंच बसावं लागणार आहे झाडाखाली. बाकी काय आता विषय नाही. फक्त आता आजचा व्लॉग मी इथंच थांबवतो. तुम्ही फक्त जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओला चांगली रीच भेटेल. आणि कसा वाटला ते नक्की सांगा व्हिडिओ फक्त. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.